आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या देशी दारू निर्मिती विभागाकडून मळी मिश्रित खराब पाणी सोडल्याने परिसरातील सिन्नर तालुक्यातील आठ ते दहा गावांना फटका बसत असून परिसरातील शेती नापीक होत चालली आहे. संबंधित प्रदूषण नियंत्रण अधिकारी यांच्याकडे न्याय मागण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना तुमचा बाप आला तरी न्याय मिळणार नाही अशा शब्दात धमकावले. त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेले असून सामाजिक कार्यकर्ते कोळगावचे माजी सरपंच उत्तम बाबा मोकळ यांच्यासोबत सर्व शेतकरी असून शेतकऱ्यांसह उत्तम बाबा मोकळ उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचे सांगण्यात आले.
गावाने माझ्या कारखान्याच्या क्षेत्राला लगत क्षेत्र आहे. ते वेळोवेळी सांडपाणी सोडून, बिसलरीचे सेंट वास सोडून नुकसान झालेले आहे. इतर पिकं येती नाही. माझं काय पाटाहून पाणी नाही आहे, त्याच्यामुळं पिकं, जनावरांचे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जनावरांच्या तब्येतीचा प्रश्न, इतर
पिण्याच्या पाण्याचं. हां.
तुम्ही जो विहिरीचा बोर किंवा चालू करता त्याचं पाणी कसं निघतो?
विहिरीचं पाणी लाल निघतं. मी तहसीलला, प्रांतला सर्वांना सांगितलं आहे, पण ते राजकीय दबावापोटी कुणी
हं.
काही का काही कारवाई करत नाही, दखल घेत नाही यांची.
त्याची दखल घेत नाही, कारवाई करत नाही.
मोकळ. माझं कर्मवीर शंकरराव काळे यांच्या शेतालगत क्षेत्र आहे आणि ते वारंवार अ, डिस्लरीचं पेंटवॉशचं पाणी आणि अ, हे सोडून इकडं पावसाळ्याच्या पाण्यात सोडून देतात आणि या बाजूला माझंवालं क्षेत्र आहे आणि इकडं
कारखान्याचं किती क्षेत्र आहे या ठिकाणी?
इथं जवळजवळ पावणे दोनशे एकराच्या आसपास क्षेत्र आहे.
त्यांच्या क्षेत्राला लागून तुमचे क्षेत्र येतं?
हो, आमचं क्षेत्र आहे आणि इथे ते पाणी पावसाळ्याच्या पाण्यात पाणी सोडून देतात आणि इकडं द्राक्ष आणि माझी जमीन पडीत राहिलेली.
हां. हां.
तर वारंवार त्यांना आपण कल्पना देऊन देखील ते काही कुठल्याही प्रकारचं काही लक्ष देते नाही. आपण जिल्हाधिकारी, प्रदूषण यांच्याकडेही तक्रार केली, परंतु ते कुठल्याही प्रकारचे काही दखल घेतली नाही. वारंवार न कल्पना देऊन देखील ते म्हणतात जा तुम्हाला काय करायचं येईल ते करा. या पद्धतीने आम्ही
कारखान्याच्या क्षेत्राला लगत ज्या ज्या शेतकऱ्यांचे शेती त्या त्या शेतकऱ्यांची काही नावं?
हो नुकसानी इकडं श शिंदे, कापडणीस, मोकळ, भारसाकळ,
दत्तू जोरे.
शिंदे,
शिंदे, जोरे, चौधरी, कदम हे सगळ्या शेतकऱ्यांचे पिण्याचे पाणी तर नाहीच, पण विहिरीचे पाणी देखील लाल आहे आणि जनावरं देखील पाणी पित नाही.
चौधरी,
आमचं देखील बोर आणि एक विहीर आम्ही बंद ठेवलेली. हे पाणी जर विहिरीला विहिरीचं पाणी जर आपण पिकायला दिले तर पिकं जळून जातात.
नाही नाही सर्व शेतकरी उत्तमराव मोकळ यांनी केलेल्या कारवाईच्या पाठीमागं आहे का?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
हो, शंभर टक्के आहे.
म्हणजे सांगा, उत्तमराव का यांच्या आम्ही सर्व मागं आहे.
हो, उत्तमराव मोकळ यांच्या पाठीमागे सर्व शेतकरी पाठीमागे आहे आणि.
राहणार भरतपूर, ग्रुप ग्रामपंचायत लक्ष्मणपूर.
एक विषय असा आहे की आम्ही काही काळापासून ग्रामपंचायती काही एन ओ सी मागतोय मळी मिश्रित पाण्याची, पण ग्रामपंचायत देत नाही. याला कारण का तिकडं गडगंजे संपत्तीवाले लोक आहे, त्यांच्या दबावाला बळी पडून आम्हाला कुठलीही एन ओ सी आत्तापर्यंत दिलेली नाही. आणि आम्ही आमच्या स्वबळावर प्रदूषण खात्याकडे गेलो असता आम्हाला तिथं एक मेटकरी म्हणून अधिकारी आहे, तो म्हणतो तुमच्या बाप जरी आला तरी तुम्हाला हा न्याय मिळणार नाही, कारण यांना कारखान्याकडून पेट्या जातात, त्याच्यामुळं गोरगरीब जनतेचा ऱ्हास होतो आहे. याच्या पलीकडं आम्ही बऱ्याच काळ थांबून आता मोकळ साहेबांनी, हो आहे ना
तुमचं तुमचं क्षेत्र आहे की इथं भरतपूर बाजूलाच आहे का?
इथंच डॅमच्या खाली,
हा, येतच ना.
हां, डॅमच्या खाली.
तर मोकळ साहेबांना आम्ही पूर्ण पाठिंबा देऊन त्यांच्या लढ्यात सहभागी झालेलो आहोत.
जो काही कोर्टाने आदेश दिलेला आहे का आपण पाईपलाईनद्वारे इरिगेशनचं पाणी सोडावे, परंतु कोर्टाचा आदेश होऊन देखील पाणी थांबणं बंद नाही. ते डिस्लरीचं मळयुक्त सांडपाणी त्या पाईपलाईनद्वारे सोडत आहे व त्याचं आजूबाजूला त्या पाण्याचं त्यांच्या शेतात सोडतात.
यावेळी परिसरातील संपूर्ण शेती नापीक झाल्याचे व तसेच विहिरीतील पाणी मळयुक्त येत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते उत्तम बाबा मोकळ यांनी प्रत्यक्ष पाहणी केली.
बघा, पाणी सुद्धा इथं पिवळं येतं. हा, पाणी सुद्धा खराब आहे. उन्हाळ्यात देखील लाल पाणी येतं इथं, याच्यापेक्षा जास्त.
प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, Aone News Maharashtra, Sinnar.
आणि पूर्ण याच्यात पाणी सोडल्यामुळे काय होतं, याचं पर्क्युलेशन लांबवर जातं निघून एक एक घेऊन दीड
एकर जमीन आहे कारखान्याची.
हा, आणि त्याच्या बाजूला सगळे शेतकरी
हो,
त्याच्या
शेतकरी
हो, शेतकरी.
बाजूला सगळे शेतकरी,
म्हणजे कारखान्याची एकशे पंच्याहत्तर एकरात पाणी सोडल्यामुळं आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे नुकसान असं.
हम्म आजूबाजूचे शेतकऱ्याचं वाटोळं. हम्म.
दिसत. मोकळ साहेब, तुम्ही काय सांगणार आता? तुम्ही या पद पद्धतीमध्ये तुम्ही याचिका दाखल केली होती, ती पर्यावरणाच्या संदर्भात दाखल केली होती की या ठिकाणी शेतकऱ्यांना या कारखान्याचं पाण्यामुळे जे दूषितपणा आलेला आहे, जमिनी ना नापीक झालेलं आहे, पाणी खराब झालेलं आहे, ते आम्ही प्रत्यक्षात बघितलंच आहे. पण तुम्ही आता काय
पण त्या शेतात सोडल्यानंतर आजूबाजूच्या परिसरात पूर्ण भूगर्भी पर्क्युलेशन होत आहे व त्याच्यावरती शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. यापुढे जाऊन मी शे मा मी जरी निकाल माझ्या वैयक्तिक माझ्या एकट्यासाठी तो निकाल नसून हा पूर्ण भारतासाठी निकाल आहे.
हां,
आणि मी पर्यावरणावरती काम करत आलो आहे, काम करत राहील. आजूबाजूचे शेतकरी आहे, या शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन देऊन शेतकऱ्याच्या बाबतीत मी निर्णय घेणार आहे. कारण ही डिस्लरी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून तर आजपर्यंत कोळगाव माळ ग्रामपंचायतने यांना एनओसी दिलेली नसताना यांनी अनधिकृत मळी पाणी या परिसरात सोडलेलं आहे. याचे मी ग्रामपंचायतचे ठराव देखील प्रदूषण मंडळाला सबमिट केलेला आहे. परंतु कारखाना हा सत्ता आहे, राजकीय प त्यांच्याकडे सत्ता असल्यामुळं ते शेतकऱ्याला किंवा माझ्या म्हणजे हरित लवादाचा जो निकाल आहे त्या निकालाला निकालाची त्यांनी पायमल्ली केलेली आहे, ही दखल नाही घेतलेली.
दखल घेतली नाही.
मी लाईव्ह फोटो घेऊन प्रदूषणाचे अधिकारी, कलेक्टर, तहसीलदार यांना पत्राद्वारे कंप्लेंट केलेली आहे की प्र प्रदूषणाने जो काही निकाल दिला त्या निकालाबद्दल
निका नाही नाही मोकळ साहेब, मला सांगा, ज्याप्रमाणे आपल्या न्यायालयाने ज्याप्रमाणे जे आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी कारवाई होत आहे का?
नाही, कारण त्या आदेशाचं पूर्ण म्हणजे पायमल्ली केलेली आहे, उल्लंघन केलेलं आहे कारखान्याचे.
उल्लंघन केलेलं आहे. कारखाना म्हणजे जे स कोळपेवाडी कारखान्याचे जे चेअरमन आहे वगैरे आहेत, ते प्रस्थापित आहे, त्यांनी या का याचं उल्लंघन केलेलं आहे असं म्हणणं आहे.
हो हो उल्लंघन केलेलं आहे. म्हणजे
त्याच्यासाठी आपण पुढं काय कारवाई करणार आहे?
मी पुढे मी पुढे याच्या म्हणजे लवादाकडे परत हे सर्व पेपर सबमिट करून हे आजूबाजूचे शेतकरी आहे या शेतकऱ्यांना संघटित करून मी एकट्याने केलं तर ह्या बाकीच्यांचा म्हणजे अनेक अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हा माझा एकट्याचा नाही.
हां, नाही नाही अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. हां, नाही नाही हा जो निकाल जो आहे हा कोणत्या कोर्टाने दिलेला आहे आपल्याला?
हरित लवादा ना, हो, राष्ट्रीय ट्रिब्युनल नाही नाही पुन्हा पुन्हा पुण्याने दिलेला आहे.
हरितलाव म्हणजे नाशिक नाश पुणा पुण्या पुणा कोर्टातून दिलेला आहे आणि त्या कोर्टाच्या आदेशाचं या ठिकाणी उल्लंघन केले जात आहे, पायमल्ली केले जात आहे आणि अजूनही कारवाई होत नाही.
हो, उल्लंघन केलेलं आहे यांनी. हो, पायमल्ली केलेली आहे. अजूनही कार्य होत नाही ना.
जर कारवाई नाही झाली तर आपण काय करणार आहोत?
हा माझा पुढं लढा चालूच राहील, मी सुप्रीम कोर्टात जाण्यास तयार आहे.
अच्छा, को सुप्रीम कोर्टामध्ये ते.